अनेकदा नात्यातील जवळीक, मग ती भावनिक असेल किंवा शरीरसंबंधाशी निगडीत असेल, कमी झाल्याचं जाणवतं. ती एक अशी भावना आहे की जी सांगत असते, मी तुझ्याजवळ आहे आणि तू माझ्या. पण अनेक कपल्स आज अशा स्टेजवर पोहोचतात जिथे शारीरिक जवळीक कमी वाटते. कधी डिस्टन्स, कधी इमोशनल डिस्कनेक्ट, तर कधी फक्त मिसअंडरस्टँडिंग. पण हे लक्षात ठेवा, शारीरिक इंटिमसी कमी वाटते याचा अर्थ नेहमीच प्रेम संपलं असं नसतं. कधी कधी हे फक्त संवादाच्या अभावामुळे होतं. त्यामुळे पहिली गोष्ट, संवाद करा. दडपण न देता, ब्लेम न करता फक्त मन मोकळं करा. माझं मन हलकं वाटत नाहीये, आपल्याला आधीसारखं ते आपल्यामध्ये कनेक्शन वाटत नाहीये, एवढं बोलला तरी खूप फरक पडतो. दुसरी गोष्ट, Emotional Bonding वाढवा. फक्त शरीराच्या पातळीवरच नाही तर हसणं, गप्पा, एकत्र जेवणं, एकमेकांची विचारपूस, हे सगळं इंटिमसी वाढवतं. संबंध बेडरूममध्ये टिकत नाहीत, ते रोजच्या छोट्या छोट्या क्षणांमध्ये घडत असतात. तिसरी गोष्ट, शरीराच्या लहान सवयी विसरू नका. हात पकडणं, मिठी मारणं, डोळ्यात डोळं घालून पाहणं, या गोष्टी फार सबटल असतात पण नातं घट्ट करत राहतात. चौथी गोष्ट, समजून घ्या काय खरं चाललंय. म्हणजे कधी तो किंवा ती शरीरसंबंध टाळतंय का, कारण तो तुमच्यावर प्रेम करत नाही असा अर्थ नसतो. कधी तो मेंटली स्ट्रेस्ड असतो, कधी इमोशनली एक्झॉस्टेड असतो. तेव्हा ब्लेम करण्याऐवजी त्याला समजून घ्या. आणि शेवटी सगळ्यात महत्त्वाचं, स्वतःकडे लक्ष द्या. तुमचा आत्मविश्वास, तुमची मेंटल हेल्थ, तुमचा हॅपीनेस, नीटनेटकेपणा, नातं जुनं होत जाईल तसं आपण गृहीत धरायला जातो आणि मग कसंही राहू लागतो. त्यामुळे अगदी राहणीमानापासून कपड्यांपर्यंत एकमेकांना इम्प्रेस करत राहिलात तर मजा येईल. हे सगळं तुमच्या इंटिमसीवर डायरेक्ट परिणाम करतं बरं का. नातं हे फेजमधून जातं. काही वेळेस एकमेकांमध्ये अंतर वाटतं, पण त्याला वेळ, समजून घेणं आणि थोडंसं एफर्ट्स दिलेत ना तर इंटिमसी पुन्हा येते. फक्त शांतपणे बोलत राहा आणि प्रेम कमी वाटलं तरी विश्वास कमी करू नका. नातं वाचवण्यासाठी कधी कधी दोघांनाही पुन्हा जवळ यायचं ठरवावं लागतं. आवश्यक बदल करा म्हणजे आयुष्यभर मन तरुण राहील. तुमच्या नात्यामध्ये असे काही प्रॉब्लेम्स येत असतील, सल्ला घ्यायचा असेल तर माझा पेड काउन्सिलिंग कॉल बुक करू शकता. अधिक माहितीसाठी व्हॉट्सअप करा 8010093939 या क्रमांकावर.